Mahanews, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय. पाथर्डी सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथील मुख्य न्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर भर न्यायालयात कार्यवाही दरम्यान वकील राकेश किशोर तिवारी या जातीयवादी मनुवादी प्रवृत्तीच्या व्यक्तीने बूट फेकून केलेला भ्याड हल्ला हा भारतीय न्यायव्यवस्थेचा अपमान असून लोकशाहीवर झालेला थेट आघात आहे, असा तीव्र शब्दात निषेध पाथर्डी तालुक्यातील संविधानवादी आणि आंबेडकरवादी जनतेकडून व्यक्त करण्यात आला. या घटनेमुळे देशभरात संतापाची लाट उसळली असून या हल्ल्याला फक्त व्यक्तिगत नव्हे तर संपूर्ण सामाजिक न्याय व्यवस्थेवर झालेला हल्ला मानण्यात येत आहे. अशा जातीय विचारसरणीच्या प्रवृत्तीने केलेले हे अमानुष कृत्य राष्ट्रद्रोहासमान असल्याचे मत व्यक्त करत संबंधित वकील राकेश किशोर तिवारी याच्यावर राष्ट्रद्रोह आणि अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. पाथर्डीतील आंबेडकरी समाजाने या घटनेचा तीव्र निषेध नोंदवून माननीय न्यायाधीश भूषण गवई यांना नैतिक पाठिंबा दर्शवलाय. न्याय, समता आणि बंधुतेच्या मूल्यांवर आघात करणाऱ्या प्रवृत्तीला तात्काळ आळा घालावा अशीही मागणी करण्यात आली. यावेळी पप्पू बोर्डे, श्रीपद बळीद, प्रवीण वाघमारे, सुंदर कांबळे, संजय सोनवणे, प्रदीप वरखेडकर, आनंद रंधवे, संदीप साळवे, नितीन खंडागळे, मीनाताई शिंदे, तालुका अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा सचिन खंडागळे, अक्षय साळवे, मनसूर पठाण, मनोज साळवे, भीमराज शिंदे आदी उपस्थित होते.
भारतीय न्यायालयाचे दिल्ली येथील सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर जातीवादी मनोविकृतीमधून राकेश रंजन या वकिलाने भारताच्या राज्यघटनेची पायमल्ली होण्याच्या दृष्टिकोनातून आणि जातीयतेची नीच मानसिकता ठेवून भूषण गवई साहेबांवर त्याने जो बूट फेकून गैरकृत्य करण्याचा भ्याड हल्ला जो केलेला आहे, या भ्याड हल्ल्याचा आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने, पाथर्डी शाखेच्या वतीने त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या राकेश रंजन तिवारीवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर कडक कलम लावले जावेत आणि त्याला कडक शिक्षा व्हावी अशी आम्ही मागणी करत आहोत.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.